नवीन नवीन हे वरचं वरचं ऐकून उपयोग नाही. माणसानं कुठली कथा तळाशी जाऊन ऐकावी, बस विषय संपला. तळ ऐकला का 10 कथा ऐकायची, एकच ऐकायची, पण तळ बस. हा, जास्त विहिरी खंदायचं नाही, मुरून मुरून काढायचं म्हणलं पाणी लागत पुन्हा दुसरी खण नाही, एकच खंदायची, पण तिला पाणी पाणी गोडच लागलं पाहिजे गड्यांना, कडू नाही, खारट बी नाही. लक्षात. चलो, भगवंत त्या ठिकाणी निषेध मग म्हणले एक काम करा ना, माझ्याकडे राहतात. भगवंत म्हणले तसलं काय जमायचं, देव आल्यावर कोणाला वाटतं जावं? आता ही कथा चालेल, कोणाला वाटतं उद्या कथा संपावी? नाही. लक्षात. 7 दिवस कसे गेले आमचंच आम्हाला कळलं नाही. हा, लक्षात. देव भगवंत महाराज त्या ठिकाणी पहिला मुक्काम केला. हा, भगवंतासाठी महाराज त्या ठिकाणी घोंगडी असतात, घोंगडी कळते. भगवंत म्हणले मी वनवासात आहे. मग त्या ठिकाणी पाला पाचोळा टाकला, उशाला वाळू घेतली, वाळू जगाचा बाप. हा, आणि लक्ष्मणजी पाय दाबत आहे, लक्ष्मणजी पाय दाबत आहे. पाय दाबत असताना लक्ष्मणच्या डोळ्यात धारा आहे. प्रभू रामचंद्र लखन रो रहे हो? सांगितलं नाही भैया. उठले आणि महाराज सुमंतजींना कडकडून मिठी मारली. हा, सुमंतजींना म्हणले, सुमंतजी कैकई माँ ने अयोध्या को नरक बना दिया. पण कैकई सारखी माता नाही. ही कथा मला सांगायला एवढा टाइम नाही, फक्त आता एवढा आहे. ज्यावेळेस लग्न झालं ना त्यावेळेस कैकईला एक स्वप्न पडलं होतं. जाऊ दे आता, जाऊ दे, 5 मिनिटं उशीर होऊ द्या, हा, पण ऐकाच, हा, तुमच्या डोक्यातला तरी खटका जाईल. काय कैकई मातेला भाऊ, ओ तुम्हाला स्वप्न पडत्या काय? स्वप्न स्वप्न पडत्या? बाबा बाबा, असले स्वप्न पडते लोकायला. सापच येते स्वप्नात, भूतच येते, स्मशानातच गेले. हा, अशा रोगावर उपचारच नाही तुमच्या. हा, डॉक्टरकडे गेले तर म्हणलं डॉक्टर साहेब फेकून दिल्यासारखं होते, फेकून दिल्यासारखं.
वा वा वा. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम राम जय राम.
फक्त केवटजी. बाकीचे बाजूला सरका, रिकामे. चला, केवटजी, चला, पटकन. ऐका, ऐका, ऐका. नावेपासून थोडे मागे सरका, तिथं टोका घाटीने उभे राहा. रामचंद्र निघाले. चलो. प्रभू रामचंद्र, लक्ष्मणजी आणि सीतामाता. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय.
केवटजी. हो. प्रभू रामचंद्र आले, केवट आहे. केवटजी, माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या फक्त आता सगळेजण, हा. हा. प्रभू रामचंद्र त्यांना इकडे घ्या समोर. असं, या इकडे समोर. पोरांनी मागे सरका. हा, बस. तिकडे, तिकडे, तिकडे. हा, माझ्याकडे लक्ष द्या माया. डोक्यावर हात आहे, डोळे झाकून लक्ष्मण झाले, अरे उठ! केवट मस्तपैकी डोळे झाकलेले आहे. हा, लक्ष्मण म्हणजे त्याच्या जवळ गेले, जा पुढं जवळ, हाताला धरलं, धरा हाताला. हा, आणि हलवू लागले, अरे उठ, हलव, हलवू लागले, उठ. हा, केवटन डोळे उघडले, म्हणजे कोण आहे रे? हा, कोण हा? म्हणे, मी लक्ष्मण आहे. म्हणे, कोण लक्ष्मण? तुला माहिती का? तुला माहिती का? कोण आहे तू? लक्ष्मण म्हणजे काय, कॅमेरेवाले बाजूला सरका बरं तुम्ही. हा, मी देवाचा भाऊ आहे, देवाचा. हा, केवट म्हणला, तू देवाचा भाऊ असन, मला काय घेणं बाबा? हा, मला काय घेणं? तू कोणाचा असो, काय काम आहे? म्हणे, अरे गंगा पार करायची आम्हाला. लक्ष्मण म्हणजे ही गंगा आहे ना, हा, ही गंगा पार करायची. हा. तर म्हणले मग, म्हणे आम्हाला तिकडं, लक्ष्मण म्हणजे म्हणले आम्हाला पलीकडच्या पैल तीराला नेऊन सोड. केवट म्हणले आपलं काय जमत नाही. म्हणजे तुमचं तुम्ही कसं जायचं तसं जावा. हा. मारलं तरी चालतंय, मला जरी मारलं तरी माझा उद्धार आहे, कारण मला त्या ठिकाणी, हा, अग्नी द्यायचं काम तुम्हाला करावं लागेल. कसा आहे माझा उद्धारच आहे. लक्ष्मण म्हणजे कमाल झाली, वल्ल जायचं वाळेल बी जायचं.
ते म्हणले, लक्ष्मणजी म्हणले, अरे चल ना तिकडे. म्हणले जमत नाही, बिलकुल जमणार नाही. हा. लक्ष्मणजी राग आला, तड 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 पुन्हा वापस आले. क्या वापस? हा, वापस आले. प्रभू रामचंद्रांनी बघितलं लक्ष्मणजी वापस आले आणि मग प्रभू रामचंद्र समोर गेले. प्रभू रामचंद्र समोर गेले, उभे राहिले. सांगितलं, केवट, हे केवट, हा. अरे पहिलं तीराला जायचं होतं रे. असं म्हटल्यानंतर केवट म्हणजे आत्ताशी माणूस बरोबर आला बा बोलणार, कारण काम असल्यानंतर माणसानं कसं बोलावं? मापात. हा, मापात. ते म्हणजे केवट म्हणले, जायचं ठीक आहे, पण कसं आहे माहिती का, मी ऐकलंय. केवट म्हणले, देवा हो, मी ऐकलंय तुमच्या पायाच्या स्पर्शाने हा एका दगडाची स्त्री झाली, अहिल्या शिळा राघवे मुक्त केली. हा, आणि तुमचा पाय लागला, माझी नाव जर नावीची एखादी स्त्री जर झाली तर आहे ती सांभाळणं, अजून कुठं एक समोर डोक्याला ताप. हा, नको म्हणले भाऊ. मग प्रभू रामचंद्र म्हणले, केवट, हे केवट, अय केवट, हा याच्यावर काहीतरी इलाज असेल ना. असं माझ्याकडे फक्त मी करतो, तुम्ही बघून माझ्याकडे बघू, ते विलाज असेल ना. केवट म्हणजे एक विलाज आहे, हा. काहीच नाही, मला तुमच्या पाया धुऊ द्यावं लागतील, पाया खाली चरण. प्रभू रामचंद्र म्हणले, भाऊ माझ्या लग्नात हा, माझ्या सासऱ्याला मी एक फक्त अंगठा धुऊन देऊन हा धुवून दिला होता, तू म्हणतो पाय धुवायचे. भगवंत म्हणजे पाय, ते केवट मला पाय धुवून देत असले तर ठीक आहे, नाही तर तू काय करायचं कुणी का असं, तू गप म्हणला, तू बोलायच नाही मला केव्हा. लखनला म्हणला तू शांत बस, बिलकुल बोलायचं. तर काय म्हणलं माहितीये का लक्ष्मणजी? लक्ष्मणजी, अरे तुला माहिती नाही, माझ्या दादाच्या हा डोक्यावर गंगा आहे. काय म्हणले? गंगा आहे. असं म्हटल्यानंतर ते केवट काय म्हणलं माहितीये का? तुझ्या दादाच्या डोक्यावर गंगा असेल, हा जे नावेत बसला होता ना, समोर गंगा होती, हा त्या गंगेत एक पाय टाकला, म्हणले बघ तुझ्या दादाच्या डोक्यावर गंगा आहे, माझ्या पायाखाली. ताट आणि काठोट का आणली नाही? ऐका, थांबा थांबा, हा हा, मग थोडाच नावेचा तोल जायला लागला आणि तितक्यात भगवंत काय म्हणले माहिती, केवटा अरे मी पडल रे.
थांबा थांबा थांबा.
तर भगवंत केवट काय म्हणला माहिती, देवा एक काम करा ना, मग माझ्या डोक्यावर हात ठेवा ना, हा म्हणजे तुम्हाला आधार भेटल आणि मला आशीर्वाद भेटल, मला तिकीट भेटल. असं काम करता. हा, देवानं डोक्यावर हात ठेवला. हा, आणि एक पाय धुतला रे, पण म्हणजे देवा दुसरा पाय ठेवा. तितक्या लक्ष्मण म्हणजे अरे भात झालं ना.
केवट म्हणला, तू गप नाही तर मी येतच नाही म्हणे, जाऊ दे मग. प्रभू रामचंद्र म्हणे, भाऊ तू गप, जायचं आपल्याला पार. आणि दोन्ही पाय उभे राहिले. हा, आणि मग केवटाने पाय धुतले. हा, आणि केवटानं पाय धुतले. हा, आणि धुतून उभे राहिले. आणि उभे राहिल्यानंतर हा, काठवटीच्या बाहेर भगवंत आले. हा, त्या काठवटीतली काठवट उचलून घेतली. उचला तिला, उचला, काढलं दिली. असं आता पत्नी राहिली त्यांची घरी, कुठून आणावं? पाय धुतले माय. हा, आणि ते काठवटीतलं पाणी पत्नीमध्ये फेकून देते. मग काय म्हणले माहितीये का? फेकून देऊ नको, ते पाणी तसंच मुरू दे त्या काठवटीत. हा, लाकडाची होती ना. हा, त्यावेळेस काही ते शिकलेले नव्हते आपले एवढे, अडाणी होते, त्याच्यामुळे डोकं चालत आलं त्यांचं. हा. काठवट का आणि पाणी का ठेवते? काठवटीत पाणी मुरू दे. ते पाणी मुरलं की रोज आपण त्याच्यात पीठ तुंबू, मळू आणि रोज भगवंताच्या पायाचा प्रसाद आपल्याला रोज खायला मिळत. हा. काय काय तुलसीदासांनी डोकं लावलं विचार करा. हा. आणि मग पुन्हा तुलसीदास केवटजी काय म्हणले माहितीये का? प्रभू, एक काम करा आता, मी तर खाली झोपतो, तुम्ही झोपू नका. काय काय हा, माझ्या हा अंगावरून चालत चालत तुम्ही जा, कारण का माझ्या डोक्यावर पाय ठेवा आणि पुन्हा माझ्या डोक्यावर पाय ठेवला की पुन्हा माझ्या डोक्यात जो अभिमान आहे की मी देवाचे पाय धुतले. कारण माणसाचं एवढं एवढं चांगलं झालं की माणसाला काय येतो? हम है तो सब कुछ है. आणि मग सीतामाता आल्या समोर. सीतामाता, प्रभू रामचंद्र, लखनजी, असं नावेत बसवू लागले. सुंदर असं तिघांनाही नावेत बसवलं. आणि आता केवटजींनी नाव हाकायची आता केवटांना. या दमन बसा.
हात द्या, हात द्या, हात द्या.
दमन दम कसं जमतं? बसा तिथं बसा. उभे राहणे, दोघं जण उभे राहिले. हा, केवटजी तुम्ही बाहेर राहिले तरी चालतंय आता. हा. आता काय त्याला इलाजच नाही. हा हा, इकडं बघा. हा, आणि मग नाही तर उतरा, उतरा, नावेत उतरा. बोला प्रभू रामचंद्र भगवान की हा, नावेत उतरले आणि मग हा,
जय.
देव जरी असला, ओ ऐका, देव जरी असला तरी त्याला एका भक्ताचा सहारा घेऊन हा गंगा पार करावं लागली. कभी कभी भगवान को भी,
कभी कभी भगवान को भी,
टाळे.
कभी कभी भगवान को भी भक्तों से काम.
नाव चढे जाना गंगा पार प्रभु केवट की नाव चढे.
कभी कभी भगवान को भी,
भगवान को भी, भगवान को भी,
कभी कभी भगवान को भी.
केवट काय करायचं ऐका ना, आता ऐका ऐका, टाळी वाजवू नका, कथा ऐका. केवट भाऊ, पण एक मर्म कसा आहे बघायचं, एक मर्म आहे. हा, केवट नाव चालू लागला आणि चालवत असताना केवट काय करायचं, थोडं तुला कळतं की नाही, चल ना पुढे, केवट पुढे जा. हा कमाल झाली म्हणजे. ए केवट इकडं बघ. हा केवटाने प्रभू रामचंद्राकडे मान वळवले, म्हणले काय देवा? हा म्हणले अरे चल ना पहिलं तीराला. तर केवट काय म्हणला माहिती का, देवा इतक्यातच थकले तुम्ही? हा मग विचार करा, आम्हाला 84 लक्ष युनी फिरवतात, आम्हाला कसं वाटत असं? आ टाळे हा.
अनाथ गंगा पार प्रभु केवट की नाव चढ़े, जनक गंगा
मस्ती में था वो, अपने बस्ती में.
छोड़ प्रभु बन को ध्याए, सिया राम लखन गंगा तट आए, सिया राम लखन गंगा तट आए.
अवध सिया राम लखन गंगा तट आए,
केवट मन ही मन हर्षाए,
केवट मन ही मन हर्षाए.
घर बैठे प्रभु दर्शन पाए. हाथ जोड़कर प्रभु के आगे, हाथ जोड़कर प्रभु के आगे केवट मगन खड़े, जनक गंगा पार प्रभु केवट के नाव चढ़े, जनक गंगा पार प्रभु केवट की नाव.
केवट म्हणला देवा हम मुझे मेरी मस्ती कहाँ लेके आए, मुझे मेरी मस्ती कहाँ लेके आए, अपने सिवा कुछ नहीं, मुझे मेरी मस्ती.
आणि मग भगवंत म्हणतात, "हे बघ, आता सोडा मला." आणि मग केवटजी हा ती नुसतं बघितलं होतं माय, मागायची गरज पडली? हा, तुम्ही बी जाता ना रिक्षात आणि तुमच्या नवरे, हा, तसं प्रोग्राम, हा, नुसतं बघितलं, अंगठी काढली, दिली. दिल्यानंतर केवटजी काय म्हणले माहितीये का? केवट काय म्हणले ऐका. केवट म्हणले, प्रभू, नाही सेना नाही रे. केवट म्हणू लागला, केवट, प्रभू. केवटजी म्हणू लागले, प्रभू, नाही सेना नाही रे, धोबी सेना धोबी, धोबी सेना धोबी मजुरिया देत जाती कोण बिगाडियो. अरे भगवंत म्हणले, अरे मी क्षत्रिय, हा, अरे तू केवट, आपलं काय? भगवंत म्हणे, केवट म्हणला, देवा तुला, हा, तुला काय द्यायचं असेल ना तर एकच आहे. काय? जब मैं आऊंगा तेरे द्वार तो, प्रभु, जब मैं आऊंगा तेरे द्वार तो पार मोहे उतारियो, भज मन राम चरण सुख गाइयो. काय म्हणले? अरे नाही सेना नाही ले, धोबी सेना धोबी मजुरिया देत जाती कोण बिगाडियो. हे प्रभु, मैं आयो तेरे द्वार ते. काय म्हणले केवटजी? प्रभु, तू आया मेरे द्वार पे तो पार मैंने कर दिया, जब मैं आऊंगा तेरे द्वार पे तो पार मोहे कर दियो. अरे तू आला, मी तुला केलं ना पार. आता ज्यावेळेस मी येईल ना, हा, त्यावेळेस मला माझी गंगा पार कर. हा. आणि मग भगवंत तिथून, हा, केवटाला महाराज त्या ठिकाणी दर्शन दिलं आणि भगवंत केवटजी त्या ठिकाणाहून, हा, दर्शन घेतलं आणि निघाले. मधल्या मार्गे चला. महाराजांच्या ठिकाणी सगळ्यांची माफी. प्रभू रामचंद्र वनवास आहे, तर दशरथजी रडत आहे. हा, सहा वेळेस राम राम श्री राम, राम श्री राम, राम श्री राम. हा, आणि त्या ठिकाणी दशरथजी त्या ठिकाणी भगवंत सांगत होते.
राम राम.
अरे, हा, तुझ्यासाठी तुझ्या आईने राजगादी मागितली. भरतजी म्हणजे, माँ, मैंने पूछा राम भैया कहाँ है? राम भैया कहाँ है? माझ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे मला. हा.
गुरुदत्त जय गिरनारी, अलख निरंजन, अलख निरंजन, जय गुरुदत्त जय गिरनारी.
अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, जय गिरनारी. अलख निरंजन, अलख निरंजन,
जय गुरुदत्त जय गिरनारी, अलख जय गिरनारी, जय गिरनारी.
आणि मग पुढं तिथून भगवंत निघाले. मग कही विराध मद जे विधी देहत जी शरभंग बरणी सुतीक्ष्ण भेटी पणी प्रभू अगस्त सत्संग सियावर रामचंद्र प्रिय हो, पवन सुत हनुमान प्रिय हो.